साई ग. सारिका, आई कुठे गेले का? आणि तू का असं तोंड पाडून बसलेस?
आई नेहमीप्रमाणे ते शेजारी मापा काढ गप्पा मारायला जातात का नाही तिकडे गेल्यात, आणि पप्पा ते कुणाचं लग्न आहे की नाही तिकडे गेल्यात. आणि काय तोंड पाडू नको तर काय करू? रोज तुमच्यासोबत किती बोलायचं म्हटलं तर बोलायला मिळत नाही. तुम्ही कामात असताय आणि घरात आल्यानंतर आई पप्पा असतात, कसं बोलणार आहे त्यांच्यासमोर?
आता कोण घरात नाही आहे ना, बोल की मग निवांत.
अहो काय हे आई मला नुसतं बघा तेव्हा टोमणं मारत असतात, माझ्या प्रत्येक गोष्टीत खोट काढत असतात, माझं काहीच त्यांना पटत नाही. काय झालं, मी गा जातो म्हटलं शेजारी तर कोणासंग बोलू देत नाहीत, आपण मात्र गल्लीभर फिरत असतात. मी माहेरी जातो म्हटलं तर सारखं काय जायचं असते, म्हणजे मला काहीच नाही, माझं काहीच कसं पटत नाही हो त्यांना. तुम्ही तर जरा समजावून सांगा की सारखं काय म्हणा, हे माझं घर आहे, माझ्या नवऱ्यानं कमवलंय, हे माझं संपत्ती आहे, माझं प्रॉपर्टी आहे, माझं संसार आहे. आता आपलं लग्न होऊन चौदा वर्ष पंधरा वर्ष झाली तरी ह्याने अजून माझा संसार माझा संसारच म्हणून करतात. आणि वेळ पडली की आता तुमचं घर आहे, तुमचं तुम्ही बघा कसं करायचं ते, असं दुतोंडी वागतात हो. मला त्यांचं काही सुद्धा पटत नाही माहितीये. उगाच पप्पा बिचारे काय कधी काय बोलत नाहीत, ते काय आद्यात नसतात आणि मधात नसतात, पण ह्या आईमुळं मला लय लय नको झालंय त्यांचं वागणं. मला काय कळत नाही त्यांना, ते चुकीचं वागतात ते.
तुला काय वाटतं, हे सगळं दिसत नाही का मला? काय त्या आईला कसं समजवायचं मला पण आता कळण झाले. वेगळं राहायचंय का आपण?
अहो काय मी लग्न करून येताना ठरवून आलते काय वेगळं राहायचंय म्हणून, पण मला वाटलं आत्ता सुधारतील मग सुधारतील, पण आई काय सुधारायचं नावच घेत नाहीयेत. जर राहिले पण असते मी, पण तुम्ही समजून घेताय ना मला, त्यामुळं.
तुला वाटतंय, पण आईच्या आणि बायकोच्या मध्ये एका पुरुषाचं लय हाल होतात का सारिका? पण ठीक आहे, चला, नवरा म्हणून तरी मी योग्य आहे.
फक्त नवरा म्हणून नाही तर एक मुलगा म्हणून पण तुम्ही योग्यच आहेत. कधी हो तुम्ही आईंचा कुठला शब्द पडू देताय? हा, पण मला चांगलं एका गोष्टीचं वाटतंय की त्यांचा शब्द पाळताना किंवा त्यांचं ऐकताना कधी तुम्ही माझ्यावर अन्याय होऊ देत नाही, माझं पण ऐकून घेताय. म्हणजे मध्ये बघा मला फिरायला जायचंय मी म्हटलं तर तुम्ही तुमच्या ऑफिसचं ट्रिप आहे म्हणून सांगितलात आणि मला तीन चार दिवस फिरायला घेऊन गेलात, म्हणजे तुम्ही आईनं पण जपलात आणि मला पण जपलात. तुम्ही मला समजून घेताय म्हणून मी हे सगळं एवढे वर्ष सहन पण केलंय आणि मी त्या गोष्टी निग्लेक्ट करते.
मग कशाला तोंड पाडून बसली होतीस आणि एवढं सगळं रामायण सांगायला आलेस?
हा, चेष्टा करायला ना माझी. अहो ते रोज सगळं घरात घडत असतंय, मग ते मनात साठलेलं असतंय, मग कुणाला सांगणार मी? बाहेर जाऊन कुणाला सांगितलं म्हणा शेजारी पाजारी किंवा नातेवाईकात, त्यांनी बरोबर त्याचा फायदा उचलून आपल्याच घरात आग लावतील. मग त्याच्यापेक्षा तुम्हाला सांगा लागलोय, काय तोटा तर झालं नाही ना, मन मोकळं झालं माझं. आता ह्याच्यावर माझं दोन तीन महिने चालू शकतात, परत दोन तीन महिन्यांनी वेळ काढा, परत आणि व्यवस्थित सांगतो, परत तुम्ही ऐकून घ्यायचं, कर्तव्य आहे तुमचं ते.
अवघड आहे बाई तुझं. जा चहा ठेव जा.
हम्म, का मी तुमच्यासाठी तुमच्या घरच्यांना सहन करतोय ना, तर तुम्ही मला सहन करायचं.